नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझील मधून. होय मित्रांनो, ब्राझील मध्ये वाढला आहे या ठिकाणी पावसाचा जोर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमध्ये वाढला आहे या ठिकाणी पावसाचा जोर. मग ब्राझीलमध्ये कोसळणारा या पावसाचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ब्राझीलमध्ये कोसळणाऱ्या पावसाचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलमध्ये वाढला आहे या ठिकाणी पावसाचा जोर. मग ब्राझीलमध्ये वाढलेला जो पावसाचा जोर आहे यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती याचा काही परिणाम होणार का? यामुळे देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात येणार का? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी ब्राझीलच्या पावसाचा परिणाम ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनावरती कसा होणार ते समजून तर घेऊयात. बघा मित्रांनो, ब्राझीलमध्ये धो धो पाऊस कोसळत आहे. हा पाऊस अशा परिस्थितीत पडतोय की जेव्हा पिकाला पावसाची आवश्यकता आहे आणि पडणारा हा जो पाऊस आहे यामुळे ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढीची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे जागतिक सोयाबीन बाजारभाव आणखीन दबावात येण्याची शक्यता आहे आणि असं घडलं की देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा दबावात राहील.
देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावावर दबाव जास्त येणार नाही, पण जी एक तेजीची शक्यता होती ती मात्र पंधरा दिवसासाठी समाप्त झाली असं म्हणायला हरकत नाही. येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव प्रामुख्यानं चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यानच राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात सुधारणा दाखवू शकतो, पण प्रचंड तेजी येणार नाही हे लक्षात घ्या. म्हणून इथून पुढे सोयाबीनच्या भावात जशी जशी तेजी येईल त्या प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात काय राहणार देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.